मित्रांनो, आजचा हा जो क्लास आहे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असेल. जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल, तलाठी भरतीची तयारी करत असाल, TET टेटची तयारी करत असाल, वनरक्षक भरती असेल किंवा इतर कुठलीही स्पर्धा परीक्षा असेल, तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर आजचा हा क्लास तुमच्यासाठी फार जास्त महत्त्वाचा असेल. कारण आजच्या या क्लासमध्ये आपण एक नवीन टॉपिक सुरू करतोय, ज्या टॉपिकचं नाव आहे बोट व प्रवाह. आणि मित्रांनो, शॉर्टकटमध्ये प्रश्नांची उत्तरं आपण इथं काढणार आहोत. म्हणजे कुठल्याच गणिताला आपण सूत्र लावणार नाही, शॉर्टकट पद्धतीनं या ठिकाणी आपण हा संपूर्ण चॅप्टर शिकवणार आहोत. त्याचबरोबर हा जो संपूर्ण टॉपिक आहे आपण टाईप वाईज बघणार आहोत. टाईप 1, टाईप 2, टाईप 3, जसे जसे टाईप वाढत जातील तसे तसे गणित अवघड होत जातील. हा मुद्दा क्लिअर करायचा आहे. ठीक आहे, बघा या ठिकाणी आजच्या सेशनमधला पहिलाच प्रश्न तुम्हाला आपल्या स्क्रीनवरती दिसतोय. टाईप क्रमांक 1 मध्ये एक बोट प्रवाहाच्या दिशेने 18 किलोमीटर प्रति तास या वेगानं जाते आणि विरुद्ध दिशेनं 10 किलोमीटर प्रति तास या वेगानं जाते, तर बोटेचा संथ पाण्यातला वेग काय आहे हा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारला गेलाय. मग आता हा क्वेश्चन आपल्याला सॉल्व्ह करायचा कसा? इथं आपल्याला शॉर्टकट मेथड वापरायची कशी? आपल्याकडं या ठिकाणी त्यांनी दोन वेग दिले. एक दिलाय प्रवाहाच्या दिशेनं जो की 18चा वेग आहे आणि एक आहे विरुद्ध दिशेनं जो की 10चा आहे. आणि विचारलाय की त्या बोटेचा तुम्ही मला संथ पाण्यातला वेग सांगा, हा प्रश्न या ठिकाणी विचारला गेलाय. तर मित्रांनो, याची एक शॉर्टकट मेथड तुम्हाला सांगतो. जेव्हा तुम्हाला दोन प्रकारचे वेग दिले जातात, म्हणजे प्रवाहाच्या दिशेचा वेग आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग, तर त्यांची तुम्हाला बेरीज करायची आहे. मग 18 किलोमीटर प्रति तास आणि 10 किलोमीटर प्रति तास या दोघांची बेरीज करा. 18 आणि 10 टोटल झालं 28. आपण दोन वेगाची बेरीज केली आहे तर याला 2 न भागून टाकायचं. बघा बेटा, या 28ला जर आपण 2 न भागलं तर उत्तर काय येईल? बे एक बे, परत बे एक बे आणि बे चौक 8, म्हणजे 14 किलोमीटर प्रति तास आपला या ठिकाणी बोटेचा संथ पाण्याचा या ठिकाणी वेग असेल, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता की ऑप्शन डी मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, समाधान? ठीक आहे, चला समोरच्या प्रश्नाकडं मी आता या ठिकाणी वळतोय. बघा, एक बोट प्रवाहाच्या दिशेने 20 किलोमीटर प्रति तास या वेगानं जाते आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं 12 किलोमीटर प्रति तास या वेगानं जाते, तर बोटेचा संथ पाण्यातला वेग काय हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. मित्रांनो, संथ पाण्यातला तुम्हाला बोटेचा वेग विचारला असेल ना, तर दोन्हीही वेगांची तुम्हाला बेरीज करावी लागते. ठीक आहे, मग प्रवाहाच्या दिशेने वेग आहे 20चा आणि प्रवाहाच्या विरुद्ध आहे 12चा, या दोन्ही वेगांची बेरीज करा. 20 आणि 12 बरोबर 32 या ठिकाणी दोघांची बेरीज आहे. ही जी बेरीज आहे दोन वेगांची आहे म्हणून याला आपण 2 न भागणार. बेटा 32ला जर आपण 2 न भागलं तर आपलं उत्तर येत आहे 16 किलोमीटर पर आवर. ठीक आहे, जे की ऑप्शन क्रमांक ए मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. मित्र हो, तुम्ही पहिल्या वेळेस आपल्या चॅनलवर आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दररोज अशाच पद्धतीचे फ्री लाईव्ह क्लासेस तुम्हाला बघायला भेटतील. समोरच्या प्रश्नाकडं मी आता या ठिकाणी वळतोय. प्रश्न बघा काय विचारला गेलाय. एक बोट प्रवाहाच्या दिशेनं 26 किलोमीटर प्रति तास या वेगानं जाते आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं 18 किलोमीटर प्रति तास या वेगानं जाते, तर त्या बोटेचा संथ पाण्यातला वेग काय हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. ठीक आहे, मग या ठिकाणी देखील आपल्याला तीच प्रोसिजर फॉलो करायची आहे. आपल्याकडे दोन प्रकारचे वेग आहेत, एक प्रवाहाच्या दिशेचा आणि एक प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा. त्या दोघांची बेरीज, प्रवाहाच्या दिशेनं 26चा वेग आहे आणि विरुद्ध दिशेनं 18चा वेग आहे. बेटा 26 आणि 18ची जर तुम्ही बेरीज केली तर या ठिकाणी 44 आलं. दोन वेगांची ही बेरीज आहे म्हणून याला छेदामध्ये आपण 2 करणार आहे. आता बघा, या 2 न 44ला मी भागतो. बे एक बे, बे दोने 4 आणि परत बे दोने 4, म्हणजे 22 किलोमीटर पर आवर या ठिकाणी ज्या बोटेचा संथ पाण्यातला या ठिकाणी वेग असेल. ठीक आहे, क्लिअर झालं? हा, एवढं सर्वांना समजलं असेल. ओके, चला आता या ठिकाणी मी थोडंसं टाईप चेंज करतोय. आता थोडंसं जे गणित आहे थोडंसं चेंज होईल, थोडासा वेगळ्या पद्धतीचा या ठिकाणी प्रश्न असेल. पण मित्रांनो शॉर्टकट मेथड जी आहे तुम्हाला अशाच पद्धतीची बघायला भेटेल. हा मुद्दा क्लिअर करणं गरजेचं आहे. ठीक आहे, समोरचा प्रश्न, समोरच्या टाईपकडे मी या ठिकाणी वळतो आहे. ठीक आहे, प्रसाद होणार आहे बाळा, काही काळजी करू नको. बघा, एक बोट प्रवाहाच्या दिशेनं 15 किलोमीटर प्रति तास या वेगानं जाते व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं 11 किलोमीटर प्रति तास वेगानं जाते, तर पाण्याच्या प्रवाहाचा वेग काय हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. ठीक आहे, मग आता हा जो क्वेश्चन आहे आपल्याला सॉल्व्ह कसा करायचा आहे, या ठिकाणी तुम्हाला दोन प्रकारचे वेग दिलेत बेटा.
एक दिलाय प्रवाहाच्या दिशेनं वेग आणि एक दिलाय प्रवाहाच्या विरुद्ध. जर तुम्हाला पाण्याच्या प्रवाहाचा वेग विचारला असेल तर दोन्ही वेगांची तुम्हाला वजाबाकी करावी लागते. हा मुद्दा क्लिअर ठेवा. ठीक आहे, बघा मग प्रवाहाच्या दिशेनं वेग 15चा आहे आणि प्रवाहाच्या विरुद्ध 11चा आहे. या ठिकाणी आपल्याकडे दोन वेग आहेत, प्रवाहाच्या दिशेनं 15, प्रवाहाच्या विरुद्ध 11. जर तुम्हाला प्रवाहाचा वेग विचारला तर या दोघांची तुम्हाला वजाबाकी करणं गरजेचं आहे. काय म्हटलं मी? दोघांची वजाबाकी करणं गरजेचं आहे. मग या 15 मधून जर 11 गेले तर उरतील 4. आपण दोन वेगांची वजाबाकी केली आहे म्हणून या 4ला 2 न भागायचं आहे, बरोबरचं चिन्ह. या 2 न 4ला भागतोय, बे एक बे आणि बे दोन्ही 4, म्हणजे इथं 2 किलोमीटर पर आवर हा झालाय आपला प्रवाहाचा वेग. कशाचा वेग आहे रे तो? प्रवाहाचा वेग या ठिकाणी आपल्याला भेटलाय, जो की ऑप्शन क्रमांक बी मध्ये आपल्याला बघायला मिळतो. ठीक आहे, म्हणजे सूत्र न वापरता देखील शॉर्टकटमध्ये तुम्ही प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी सॉल्व्ह करू शकता. समोरच्या प्रश्नाकडे मी आता इथं वळतोय. एक बोट प्रवाहाच्या दिशेनं 28 किलोमीटर प्रति तास या वेगानं जाते आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं 14 किलोमीटर प्रति तास वेगानं जाते, तर त्या पाण्याच्या प्रवाहाचा वेग काय हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. पाण्याच्या प्रवाहाचा वेग विचारला गेलाय. मित्रांनो, पाण्याच्या प्रवाहाचा वेग जर तुम्हाला विचारला असेल तर तशा कंडिशनला तुम्हाला दोन्ही वेगांची या ठिकाणी वजाबाकी करायची आहे. इथं तुम्हाला म्हटलं की प्रवाहाच्या दिशेनं वेग 28 आहे आणि प्रवाहाच्या विरुद्ध 14 आहे, तर हे 28 आणि हे 14 या दोघांची वजाबाकी करावी लागेल. 28 मधनं 14 जर गेले, या दोघांची वजाबाकी 28 मधनं 14 गेले तर या ठिकाणी 14 उरत आहेत. आपण दोन वेगांची ही वजाबाकी लिहिली आहे म्हणून या 14ला आपण इथं 2 न भागणार आहे. ठीक आहे, आता या 14ला 2 न भागूयात, बे एक बे आणि बे सात 14, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर येतं बेटा 7 किलोमीटर पर आवर हा जो झालाय आपल्या प्रवाहाचा या ठिकाणचा वेग झालाय, जो की ऑप्शन क्रमांक डी मध्ये तुम्हाला बघायला मिळतो. I hope सर्वांना हा क्वेश्चन समजला असेल. ठीक आहे, ओके प्रसाद सर, तुमच्यामुळं माझं मॅथ Reasoning परफेक्ट झालं. बेटा मी तुम्हाला फक्त मार्गदर्शन करतोय, शेवटी सराव, प्रॅक्टिस, मेहनत तर तुम्हाला करायची आहे, बाकी काही नाही आहे. मी तुम्हाला मार्ग दाखवू शकतो की अशा अशा पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी गणित सॉल्व्ह करा. जर तुम्ही ते चांगल्या पद्धतीनं आत्मसात केली तर तुमचं गणित पक्क होईल, यामध्ये काही डाऊट नाही आहे. समोरच्या प्रश्नाकडे मी वळतोय.
एक बोट प्रवाहाच्या दिशेनं 40 किलोमीटर प्रति तास या वेगानं जाते आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं 12 किलोमीटर प्रति तास या वेगानं जाते, तर पाण्याच्या प्रवाहाचा वेग काय, हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. या टाईपचा हा शेवटचा प्रश्न असेल. याच्यानंतर मी टाईप आता चेंज करणार आहे. ठीक आहे, बघा या ठिकाणी आपण सॉल्व्ह कसं करणार हा प्रश्न. सर्वात अगोदर बेटा दोन वेग आहेत, पहिला वेग 40चा आहे आणि दुसरा वेग 12चा आहे. जर तुम्हाला दोन वेग दिले असतील तर दोन्ही वेगांची तुम्हाला वजाबाकी करावं लागेल. मग 40 मधनं जर आपण 12 मायनस केले तर यांची वजाबाकी येते बेटा 28, जी की मी 28 लिहिली आहे. आपण दोन वेगांची वजाबाकी लिहिली आहे म्हणून या 28ला आपण 2 न भागणार आहे. आता बरोबरचं चिन्ह. आता बघा रे, या 2 न 28ला भाग जाणार आहे. बे एक बे, परत बे एक बे आणि बे चौका 8, म्हणजे आपला आन्सर किती येते बेटा 14 किलोमीटर पर आवर हा झालाय पाण्याच्या प्रवाहाचा आपला वेग, जो की ऑप्शन क्रमांक सी मध्ये लिहिला गेलाय. ठीक आहे, I hope सर्वांची प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती अगदी बरोबर येत आहेत आणि सर्वांचं अभिनंदन या ठिकाणी आहे. आता मी थोडासा या ठिकाणचा जो प्रश्न आहे आता करतोय चेंज, जो टाईप आहे मी आता इथं बदलणार आहे. बघा सर्वांनी लक्ष द्या. समोरचा प्रश्न आहे टाईप क्रमांक 2 मध्ये, एक व्यक्ती प्रवाहाच्या दिशेनं 30 किलोमीटर आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं 18 किलोमीटर प्रत्येकी 3 तासामध्ये पोहतो, तर प्रवाहाचा वेग काय आहे हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. काय विचारलेला आहे की प्रवाहाचा तुम्ही मला वेग सांगा की वेग किती येतोय. मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला प्रश्न समजला का ही गोष्ट महत्त्वाची ठरते. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण सॉल्व्ह कसा करणार हा प्रश्न बघा. आपल्याला काय म्हटलं की एक व्यक्ती प्रवाहाच्या दिशेनं, बघा रे पहिली कंडिशन आहे प्रवाहाच्या दिशेनं आणि दुसरी कंडिशन आहे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं. या ठिकाणी बेटा आपल्याला दोन प्रकारचे अंतर दिलेत आणि जे दोन्ही अंतर आहेत ते प्रत्येकी 3 तासात कापायचे आहे. मग सुरुवातीला प्रवाहाच्या दिशेनं 30 किलोमीटर अंतर आहे, या ठिकाणी 30 किलोमीटर 3 तासात कापायचंय, याला 3 न भागूयात. ठीक आहे, मग 3 1 3 आणि 3 10 30, या ठिकाणी आपल्याला लागले 10 तास. ठीक आहे, हा त्याच्यानंतर आपल्याला पुढे काय म्हटलंय की 18 किलोमीटरचं अंतर 3 तासात कापायचंय, हा त्याचा वेग झाला 10 किलोमीटर पर आवर प्रवाहाच्या दिशेनं. ओके, नंतर म्हटलंय की 18 किलोमीटर अंतर, या ठिकाणी 18 किलोमीटरचं अंतर 3च तासात कापायचंय, याला 3 न भागणार. बघा आता 3 1 3, 3 सख 18, या ठिकाणी आला बेटा 6 किलोमीटर पर आवर. पण आपल्याला विचारलं होतं की प्रवाहाचा वेग तुम्ही मला सांगा की या ठिकाणी काय येणार आहे. तर बघा या ठिकाणी बघा बेटा, सुरुवातीला प्रवाहाच्या दिशेनं आपण गेलो तर 10चा स्पीड होता, नंतर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने गेलो तर 6चा स्पीड होता. मग आपल्याला प्रवाहाचा वेग काढायचा असेल तर या दोन्हीही वेगांची वजाबाकी करणे आहे. 6 10 आणि 6 मधला फरक या ठिकाणी 4, या ठिकाणी 2 वेग होते म्हणून या 4ला 2 न भागतोय. 4ला 2 न भागू, बे एक बे आणि बे दुने 4, म्हणजे 2 किलोमीटर पर आर. या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर आहे जे की ऑप्शन ए मध्ये आहे. हा वैष्णवी, माझी फ्रेंड तुमच्यामुळं पोलीस झाली सर. ओके, चांगली गोष्ट आहे बेटा, म्हणजे आपल्या क्लासेसचा फायदा होतोय है ना. ओके धनंजय सर, मला तुमचे क्लास खूप आवडतात. ओके, चांगली गोष्ट आहे. चला पुढं समोरचा प्रश्न बघा, या ठिकाणी काय विचारलाय. एक व्यक्ती प्रवाहाच्या दिशेनं 40 किलोमीटर आणि व प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं 30 किलोमीटर प्रत्येकी 5 तासामध्ये पोहतो आहे, तर त्याच्या प्रवाहाचा वेग काय आहे हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. शॉर्टकटमध्ये या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर काढता येतं, सर्वांनी लक्ष द्या. दोन कंडिशन आहेत. सुरुवातीला प्रवाहाच्या दिशेनं म्हटलंय 40 किलोमीटरचं अंतर आहे, या ठिकाणी मी 40 किलोमीटर लिहून घेतोय. प्रत्येकी 5 तासात कापायचं आहे म्हणून याला 5 न भागतोय. ठीक आहे, बघा आता 5 1 5, 5 8 40, म्हणजे इथं प्रवाहाच्या दिशेनं वेग आला आपला 8 किलोमीटर प्रति तास. आता नंतर म्हणतात की विरुद्ध दिशेनं 30 किलोमीटरचं अंतर आहे, या ठिकाणी 30 किलोमीटरचं अंतर आणि छेदात 5 तासात कापायचं आहे, इथं 5 बरोबरचं चिन्ह. आता 5 1 5 आणि 5 सक 30, म्हणजे इथं स्पीड किती आलाय 6 किलोमीटर पर आवर. बट आपल्याला विचारला होता की प्रवाहाचा वेग काय आहे हा या ठिकाणी सांगा. तर आपल्याकडे दोन या ठिकाणी प्रवाहाचे स्पीड आले, एक प्रवाहाच्या दिशेनं 8 होता आणि प्रवाहाच्या विरुद्ध 6 होता, तर या दोघांची वजाबाकी करावं लागेल. 8 आणि 6 यांची वजाबाकी जर केली तर 2, आपल्याकडे 2 वेग आहेत म्हणून याला 2 न भागायचंय. ठीक आहे, 2 भागिले 2 म्हणजे उत्तर येत आहे 1 किलोमीटर पर आवर. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी मध्ये आहे. मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्न, हा जो क्लास आहे आवडतोय का आणि सर्व जे प्रश्न आहेत समजतायत का? येस ऑर नो कमेंट करा पटकन. हे जे सगळे प्रश्न आहेत जर तुम्हाला समजले असतील तर कमेंटमध्ये पटकन येस असा मेसेज करा, येस अशी कमेंट करा, येस अशी कमेंट करा पटकन. ओके, हो धनंजय. चला समोरचा प्रश्न, एक व्यक्ती प्रवाहाच्या दिशेनं 40 किलोमीटर आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं 30 किलोमीटर, हे झालं का रे आत्ताच? हे आत्ताच झालं ना. चला नेक्स्ट. मग मागं कुठलं होतं? 40 30 5, ते तोच क्वेश्चन आहे. आता इथं टाईप चेंज होतोय.
Okay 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 Gautam, okay ठीक आहे, ठीक आहे, सांगतो बेटा, काही काळजी करू नका. पुढचं गणित बघा या ठिकाणी काय विचारलंय. एक व्यक्ती प्रवाहाच्या दिशेनं 30 किलोमीटर प्रति तास वेगानं पोहतो. जर प्रवाहाचा वेग 6 किलोमीटर प्रति तास असेल तर त्या व्यक्तीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं वेग काय, हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. आता हा क्वेश्चन कशा रीतीनं सॉल्व्ह करायचा आहे बेटा, मी तुम्हाला सुरुवातीलाच बोललो होतो की जसे जसे टाईप वाढत जातील तसे तसे गणित अवघड होत जातील. या ठिकाणी टाईप क्रमांक 3 आहे, थोडंसं गणित या ठिकाणी मी वाढवलंय, बाकी काहीही केलेलं नाहीये. ठीक आहे, मग आता हा क्वेश्चन सॉल्व्ह कसा करायचा आहे? सर्वात अगोदर या ठिकाणी बघा, प्रश्न काय म्हणतोय की एका व्यक्तीचा प्रवाहाच्या दिशेनं वेग 30चा आहे आणि प्रवाहाचा वेग 6चा आहे, तर त्या व्यक्तीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं वेग काय, हा प्रश्न या ठिकाणी विचारला गेलाय. तर सर्वात अगोदर त्या व्यक्तीचा संथ पाण्यातला वेग आपल्याला काढणं गरजेचं आहे. ठीक आहे, हा मुद्दा क्लिअर ठेवा. मग प्रवाहाच्या दिशेनं वेग आहे 30चा आणि प्रवाहाचा वेग आहे 6चा. जर आपण या दोघांची वजाबाकी केली तर त्या व्यक्तीचा संथ पाण्यातला वेग आपल्याला मिळतो. 30 मधून जर आपण 6 मायनस केले तर 24 किलोमीटर त्या व्यक्तीचा संथ पाण्यातला वेग आलाय. हा मुद्दा क्लिअर ठेवा. आणि आपल्याला म्हटलं की व्यक्तीचा प्रवाहाच्या विरुद्ध वेग सांगा, तर बेटा जेव्हा आपण विरुद्ध वेग काढतो ना, तर व्यक्तीच्या वेगातून जो प्रवाहाचा वेग आहे तो मायनस करतोय, म्हणून 24 मधनं 6 मायनस, 24 मधनं 6 मायनस केले तर उत्तर येतं 18 किलोमीटर प्रति तास. ठीक आहे, हा मुद्दा या ठिकाणी लक्षात ठेवा. 7 किलोमीटर कशाला येईल बेटा जितेंद्र? ठीक आहे, अगोदर व्यक्तीचा वेग काढणं गरजेचं आहे. समोरचा प्रश्न, एक व्यक्ती प्रवाहाच्या दिशेनं 45 किलोमीटर प्रति तास वेगानं पोहतो. जर प्रवाहाचा वेग 9 किलोमीटर प्रति तास असेल तर त्या व्यक्तीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं वेग सांगा, हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. ठीक आहे, मग इथं आपल्याला सॉल्व्ह कसं करायचंय सर्वांनी लक्ष देणं गरजेचं आहे. या ठिकाणी बघा, सर्वात अगोदर त्या व्यक्तीचा संथ पाण्यातला आपल्याला वेग काढावा लागेल आणि आपण तो कसा काढणार तर बघा, प्रवाहाच्या दिशेने वेग होता 45 आणि प्रवाहाचा वेग आहे 9चा. जर आपण प्रवाहाच्या दिशेच्या वेगातून प्रवाहाचा वेग मायनस केला तर त्या व्यक्तीचा संथ पाण्यातला वेग मिळतो. मग या 45 मधनं आपण हे 9 मायनस करायचे. 45 मधनं जर 9 मायनस केले तर या ठिकाणी 36 किलोमीटर पर आवर त्या व्यक्तीचा संथ पाण्यातला वेग झालाय.
आणि आपल्याला विचारलं होतं की प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग सांगा. जेव्हा आपण विरुद्ध दिशेने वेग सांगतो तर संथ पाण्यातल्या वेगातून जो प्रवाहाचा वेग आहे तो मायनस करत असतो. मग 36 मधनं हे 9 मायनस करा. 36 मधनं 9 मायनस केले तर 27 किलोमीटर पर आवर या ठिकाणी प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग राहतोय, जो की ऑप्शन क्रमांक डी मध्ये बघायला मिळतो. हा क्वेश्चन सर्वांना सॉल्व्ह झाला असेल. Very good evening Chetan. Next, एक व्यक्ती प्रवाहाच्या दिशेनं 15 किलोमीटर प्रति तास वेगानं पोहतो. जर प्रवाहाचा वेग 3 किलोमीटर प्रति तास असेल तर त्या व्यक्तीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं वेग किती आहे, हा क्वेश्चन या ठिकाणी आपल्याला विचारला गेलाय. सेम पॅटर्न आहे. अगोदर त्या व्यक्तीचा संथ पाण्यातला वेग काढा आणि तो आपण कसा काढतो? प्रवाहाच्या दिशेचा वेग होता 15 आणि प्रवाहाचा वेग होता 3, या दोघांची वजाबाकी करून 15 मधनं जर 3 मायनस केले तर उरतात 12. हा झाला त्या व्यक्तीचा संथ पाण्यातला वेग. ठीक आहे. आता आपल्याला म्हटलं की त्या व्यक्तीचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं वेग सांगा. जेव्हा विरुद्ध दिशा असते तर संथ पाण्यातल्या वेगातून आपण प्रवाहाचा वेग मायनस करत असतो. मग प्रवाहाचा वेग 3 होता म्हणून 12 मधनं 3 मायनस करायचंय. 12 मधनं जर आपण 3 मायनस केलं तर या ठिकाणी आपलं उत्तर उरतंय 9 किलोमीटर पर आवर, जो की प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं वेग असेल. ऑप्शन क्रमांक बी मध्ये तुम्ही बघू शकता. या ठिकाणी हे झालंय आपल्या क्वेश्चनचा आन्सर. चला नेक्स्ट टाईप चेंज. आता इथं थोडासा अजून टाईप आपला चेंज होतोय. सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष देऊन हे गणित बघणं फार गरजेचं आहे. थोडासा टाईप चेंज आहे. टाईप क्रमांक 4 मध्ये एक नाव स्थिर पाण्यात 5 किलोमीटर प्रतितास वेगानं जाते. एक नदी 1.5 किलोमीटर प्रतितास वेगानं वाहते, तर प्रवाहाच्या दिशेनं ती 3 तासामध्ये किती अंतर जाईल, हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेला आहे. ठीक आहे. मग आता हा क्वेश्चन सॉल्व्ह कसं करणं आहे या ठिकाणी सर्वांनी व्यवस्थित लक्ष द्या. मित्रांनो, हे गणित तुम्ही समजून घेतलं का हा मुद्दा मॅटर करतो. सर्वात अगोदर म्हटलं की त्या नावेचा स्थिर पाण्यातला जो वेग आहे ना बेटा तो 5चा आहे, म्हणजे कन्फर्म ठेवा की नावेचा वेग 5चा आहे. आता एक नदी 1.5 किलोमीटरनं वाहते, म्हणजे हा जो 1.5 जो झालाय हा झालाय प्रवाहाचा वेग. हा कशाचा वेग झालाय रे? प्रवाहाचा वेग झालाय, लक्षात ठेवा. नदी 1.5 किलोमीटर प्रतितास वेगानं वाहते म्हणजे तो तिच्या प्रवाहाचा वेग झालाय. आणि मित्रांनो आपल्याला प्रवाहाच्या दिशेनं जायचंय, मग जेव्हा आपल्याला प्रवाहाच्या दिशेनं जायचं असते तर नावेच्या वेगामध्ये प्रवाहाचा वेग प्लस करायचा राहतो. नावेचा वेग होता 5 किलोमीटरचा आणि प्रवाहाचा वेग होता 1.5 किलोमीटर, तर 5 आणि 1.5 किती झालं रे? 5 आणि 1.5 किती झालं? 6.5. म्हणजे ही जी नाव आहे एका तासामध्ये 6.5 किलोमीटर जाते. पण आपल्याला विचारलं की ती 3 तासामध्ये किती जाणार आहे, म्हणून याला सरळ सरळ 3 न गुणायचंय. बघा आता या 3 न जर 5 ला गुणलं तर 3 5 15, 15 5, हातचा आला 1 इथं, परत 3 सक 18, 18 आणि 1 19. आता पॉईंटचा विचार करणं गरजेचं आहे. या पॉईंटच्या नंतर एकच अंक होता ना, उत्तरामध्ये हा एक अंक सोडा, इथं पॉईंट द्या, म्हणजे 19.5 किलोमीटर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर येत आहे. I hope एवढं सर्वांना समजलं असेल की कशा रीतीनं मी सॉल्व्ह केलंय. नेक्स्ट, एक नाव स्थिर पाण्यात 6 किलोमीटर प्रतितास वेगानं जाते. एक नदी 1.2 किलोमीटर प्रतितास वेगानं वाहते, तर प्रवाहाच्या दिशेनं ती 4 तासामध्ये किती अंतर जाईल हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. मित्रांनो सेम क्वेश्चन आहे. नावेचा वेग किती आहे रे? 6 किलोमीटर प्रतितास आणि प्रवाहाचा वेग किती आहे? 1.2 किलोमीटर प्रतितास. जी नदी आहे 1.2 न वेगानं धावती आहे, म्हणजे तो तिचा प्रवाह झाला आणि आपल्याला प्रवाहाच्या दिशेनं जायचं आहे, तर नावेच्या वेगामध्ये प्रवाहाचा वेग प्लस करणार. मग या 6 मध्ये 1.2 जर आपण प्लस केले तर 7.2 या ठिकाणी उत्तर येत आहे आपलं. हे झालं एका तासामध्ये नावेचा वेग जो की प्रवाहाच्या दिशेने आहे. पण आपल्याला म्हटलं की 4 तासामध्ये किती जाईल, तर याला सरळ सरळ आपल्याला 4 न गुणायचं आहे. बघा या 4 न जर 2 ला गुणलं तर 4 2 8 आणि 4 न जर 7 ला गुणलं तर 4 7 28. आता मला करायचं आहे पॉईंटचा विचार. या पॉईंटच्या नंतर एकच अंक होता ना, मग अंश उत्तरामध्ये एक अंक सोडायचा, इथं पॉईंट द्यायचा 28.5, जो की ऑप्शन क्रमांक बी मध्ये आहे. हा, एवढं सर्वांना क्लिअर झालं असेल की सॉल्व कशा रीतीने आपण केलाय. चला एक अजून एक्झॅक्टली सेम क्वेश्चन घेतोय, त्यानंतर मी अजून थोडासा पॅटर्न जो आहे तो आपला या ठिकाणी चेंज करतोय. बघा प्रश्न बघा, एक जहाज स्थिर पाण्यात 4 किलोमीटर प्रति तास वेगानं जाते, एक नदी 1.8 किलोमीटर प्रति तास वेगानं वाहते, तर प्रवाहाच्या दिशेनं ती 2 तासामध्ये किती अंतर जाईल हा क्वेश्चन या ठिकाणी विचारला गेलाय. सेम क्वेश्चन आहे. या ठिकाणी जहाजाचा वेग आहे 4 किलोमीटर प्रति तास आणि प्रवाहाचा वेग आहे 1.8 किलोमीटर प्रति तास. तर जहाजाच्या वेगात प्रवाहाचा वेग प्लस करा, 4 मध्ये 1.8 प्लस केले तर 5.8 या ठिकाणी प्रवाहाच्या दिशेनं वेग झाला एका तासात, पण आपल्याला म्हटलंय की 2 तासात सांगा, म्हणून याला आपल्याला 2 न गुणावं लागेल. गुणाकारात 2. आता बघा या 2 न जर 8ला गुणलं तर बे 8 16, 16शी 6, हातचा आला 1, परत बे पंचे 10, 10 हातचा 1 11 या ठिकाणी. आता इथं बघा पॉईंट होता, या पॉईंट नंतर एकच अंक होता, तर एक अंक सोडून इथं पॉईंट द्यायचा आहे, म्हणजे 11.6 आपलं उत्तर येतंय, जे की ऑप्शन क्रमांक सी मध्ये तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतं. I hope एवढं सर्वांना समजलं असेल की हा क्वेश्चन आपण कशा रीतीनं सॉल्व्ह केलेला आहे. ठीक आहे, एवढं सर्वांना क्लिअर झालेलं आहे. याच्यामध्ये कोणाला काही अडचण असेल असं मला तरी वाटत नाही आहे, है ना, कोणाला अडचण यामध्ये नसणार आहे. ओके, हां, समोरची एक बेटा सूचना तुम्हाला, एक महत्त्वाचा मुद्दा की तुम्ही आज जशा या ट्रिक्स बघितल्या याच्यापेक्षा जास्त ट्रिक्स तुम्हाला आपल्या बॅचमध्ये बघायला मिळतात. आणि आपली पोलीस भरतीची 5000ची बॅच मी तुम्हाला आजच्या दिवसासाठी फक्त 999 रुपयामध्ये या ठिकाणी देत आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती देतो की याच्यापेक्षा बेटर ट्रिक्स, बेटर टेक्निक्स तुम्हाला आपल्या बॅचमध्ये बघायला मिळतात. आणि आपल्या बॅचमध्ये तुम्हाला गणिताचं जे पुस्तक आहे आपलं फ्रीमध्ये मिळत आहे, ते पण मी तुम्हाला इथं क्लिअर करून देतोय. ठीक आहे, हे बघा अशा पद्धतीचं कव्हर पेज आहे. या पुस्तकामध्ये तुम्ही आज कशा टेक्निक बघितल्या याच्यापेक्षा भरपूर जास्त टेक्निक्स आहेत. या पुस्तकाची फीज आहे म्हणजे चार्जेस आहेत 450 रुपये, म्हणजे 450 रुपयाचं हे पुस्तक आहे. पण मित्रांनो जर तुम्ही आपली पोलीस भरती कॉम्बो बॅच जॉईन केली तर यामध्ये ते पुस्तक तुम्हाला फ्रीमध्ये मिळत आहे, म्हणजे त्या पुस्तकाची जी PDF आहे तुम्हाला या बॅचमध्ये फ्रीमध्ये भेटेल. मित्रांनो ही नवीन बॅच आपण उद्यापासून सुरू करतोय, ज्यामध्ये तुम्हाला अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण हे तीनही विषय मी स्वतः शिकवतोय. 5000 रुपयाची बॅच आहे, पण आज जर तुम्ही ॲडमिशन घेतलं तर ही बॅच तुम्हाला फक्त 999 रुपयाला भेटेल. आत्तापर्यंतची सर्वात मोठी ऑफर आहे, परत 999ला ही बॅच भेटणार नाही, पटकन ॲडमिशन घ्यायचंय. त्याचबरोबर या डिस्काउंट ऑफर पहिल्या फक्त 200 विद्यार्थ्यालाच आहे. 200 विद्यार्थ्याच्या नंतर या बॅचची जी फीज आहे तुम्हाला या ठिकाणी 5000 रुपये लागेल आणि जे पुस्तक आहे 450 रुपयाचं ते तुम्हाला फ्रीमध्ये भेटणार नाही, फ्रीमध्ये भेटणार नाही. त्यासाठी पटकन आत्ताच ॲडमिशन घ्यायचं आहे, फक्त 999. आत्तापर्यंतची सर्वात मोठी ऑफर, परत भेटणार नाही. काहीच ॲडमिशन शिल्लक राहिलेत, नंतर ऑफर क्लोज होईल, 5000 रुपये फी लागेल. त्यानंतर बघा समोरची बॅच आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकताय पोलीस भरती प्रश्नपत्रिका PYQ batch. मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत पोलीस भरतीच्या ऑप्शनवरून सोडवण्याचे टेक्निक या बॅचमध्ये तुम्हाला मिळतील. आजपासून ही नवीन बॅच सुरू होत आहे. 5000 रुपयाची बॅच आहे, आज तुम्हाला ही बॅच फक्त 999 रुपयाला भेटेल, परत एवढी मोठी संधी भेटणार नाही. आणि मित्रांनो यावर्षी जेवढी मोठी जाहिरात निघली आहे तेवढी जाहिरात परत कधी निघेल सांगणं फार कठीण आहे, तर ही जाहिरात जाऊ देऊ नका, यावर्षी सिलेक्ट व्हा.
आणि अशा पद्धतीच्या टेक्निकनुसार अभ्यास केला तर तुम्ही लवकरच सिलेक्ट व्हाल, यामध्ये शंका नाही. त्याचबरोबर आहे TETची बॅच, आजच्या दिवस फक्त 999ला भेटणार आहे. नंतर आहे जम्बो तलाठी भरती ट्रिक्स बॅच. पुढच्या महिन्यामध्ये तलाठी भरतीच्या भरपूर मोठ्या संख्येमध्ये जाहिरात येणार आहे. या बॅचमध्ये सगळेच विषय आहेत, गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी सगळं. 7000 रुपयाची बॅच आहे, पण आजच्या दिवस ही बॅच तुम्हाला फक्त 999ला भेटेल. मित्रांनो, परत कधीच या बॅचेस 999ला भेटणार नाही, त्यासाठी तुम्ही पटकन ॲडमिशन घेऊन टाका. या बॅचमध्ये देखील आपलं 450 रुपयाचं जे पुस्तक आहे तुम्हाला फ्रीमध्ये मिळतंय, हा पण मुद्दा तुमचा क्लिअर करा. आणि ते पण फक्त पहिल्या 200 विद्यार्थ्यालाच. 200 विद्यार्थी झाले तर या ऑफर्स तुम्हाला भेटणार नाहीत आणि काहीच विद्यार्थी बाकी आहेत 200 विद्यार्थी व्हायला. नंतर तुम्ही कितीही म्हटले तर 999ला ॲडमिशन भेटणार नाही, त्यासाठी पटकन आत्ताच ॲडमिशन करायचं आहे. ॲडमिशन घेण्यासाठी प्ले स्टोअरला जायचं, YJ academy app download करायचं, अशा पद्धतीचा लोगो येतो. ॲप ओपन केल्यावर तुम्हाला भरपूर बॅच दिसणार. जी बॅच पाहिजे आहे त्या बॅचला क्लिक करायचं. बॅचच्या खालीच तुम्हाला बाय नाऊचं ऑप्शन येतं. बाय नाऊला क्लिक केलं की या ठिकाणी फोनपे, गुगल पे येतं, त्याला क्लिक करा, पे नाऊ करा, लगेच ॲडमिशन होतं. जर तुमच्याकडं गुगल पे किंवा फोनपे नसेल तर मित्राच्या नंबरवरनं गुगल पेनं किंवा फोनपेनं या नंबरला पेमेंट करा, पेमेंटचा स्क्रीनशॉट यावरच पाठवा, लगेच ॲडमिशन होऊन जातं. मित्रांनो, परत या ऑफर्स भेटणार नाहीत, परत पुस्तकाची PDF भेटणार नाही, त्यासाठी पटकन आत्ताच ॲडमिशन करायचं आहे आणि या संधीचा लाभ घ्यायचा आहे. फक्त 999ला तुम्हाला आज पोलीस भरतीची बॅच भेटत आहे, तलाठीची बॅच 999ला भेटत आहे, परत कधीच 999ला भेटणार नाही. त्यासाठी पटकन ॲडमिशन घ्यायचं आहे आणि संधीचा लाभ घ्यायचा आहे. या ठिकाणी मी थांबतो आहे. ज्यांना ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी YJ academy app आत्ताच डाउनलोड करा आणि या बॅचमध्ये.